श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आणि त्याचबरोबर कमेंटमध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय लिहिला अजिबात विसरू नका. श्रीमद भागवत पुराणानुसार भगवान श्रीकृष्णाचा जन्म मथुरेच्या तरुंगणात अष्टमी तिथीला रोहिणी नक्षत्र, लग्न वृषभ आणि बुधवारी मध्यरात्री झाला होता. हा दिवस लोक उपवास करतात आणि रात्री श्रीकृष्णाला बाललीलेच्या जन्मानंतर विधिवत पूजन करत असतात. हा सण मथुरा आणि वृंदावनसह जगभरात मोठ्या थाटामाटात साजरा केला जातो. यंदा कृष्ण जन्माष्टमीचा आणि गोपालकाला हा सण कधी साजरा होणार आहे याची माहिती घेऊया आणि त्याचबरोबर उपवास कसा करायचा, कशा पद्धतीने सोडायचा याची संपूर्ण माहिती आजच्या व्हिडिओमध्ये घेऊया. 26 ऑगस्ट 2024 रोजी सोमवारी श्रीकृष्ण जन्माष्टमीचा सण साजरा केला जाणार आहे. जन्माष्टमीच्या दिवशी व्रत केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते आणि भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने सुख आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी व्रत केल्याने वैकुंठामध्ये निवासस्थान मिळते असं म्हटलं जातं. तसेच वैष्णव संप्रदायातील लोक एकाच दिवशी कृष्ण जन्माष्टमीचा उपवास करत असतात. तर कृष्ण जन्माष्टमीचा जो सण आहे तर तो 26 ऑगस्टला सोमवारी साजरा केला जाणार आहे. अष्टमी तिथीची जी सुरुवात आहे तर ती 26 ऑगस्टला पहाटे 3:40 होईल आणि अष्टमी तिथीची समाप्ती ही 27 ऑगस्टला पहाटे 2:20 होईल. दहीहंडी ही 27 ऑगस्टला मंगळवारी साजरी केली जाणार आहे. रोहिणी नक्षत्राचा प्रारंभ हा 26 ऑगस्ट दुपारी 3:55 सुरू होईल आणि 27 ऑगस्टला दुपारी 3:37 ह्या तिथीची समाप्ती होणार आहे. कृष्ण जन्माष्टमीच्या पूजेची वेळ ही मध्यरात्री 12 ते 12:45 पर्यंत असेल. यंदा बाळगोपालाची पूजा करण्यासाठी आपल्याकडे एकूण 45 मिनिटांचा वेळ असणार आहे. 27 ऑगस्टला आपल्याला उपवास हा सोडायचा आहे. धर्मग्रंथानुसार भगवान विष्णूंनी द्वापार युगात अष्टमी तिथी आणि रोहिणी नक्षत्रात श्रीकृष्णाच्या रूपात आठवा अवतार घेतला. यावेळी ही तिथी अतिशुभ मानली जाते. सोमवार 26 ऑगस्ट रोजी ही कृष्ण जन्माष्टमी आहे. भगवान श्रीकृष्णाचा जन्म मथुरा शहरातील राजकन्या देवकी आणि तिचा पती वासुदेव यांचा आठवा मुलगा म्हणून झाला होता. असं म्हटलं जातं की या दिवशी जी व्यक्ती उपवास आणि विधिपूर्वक पूजा करते तिच्या आयुष्यातील सर्व संकटे दूर होतात, तसेच जीवनात सुख समृद्धी नांदते.
ती व्यक्ती जन्म मृत्यूच्या बंधनातून मुक्त होते आणि मोक्ष प्राप्त होतो. तर अशा पद्धतीने आपल्याला कृष्ण जन्माष्टमीची जी माहिती आहे तर मी तुम्हाला सांगितलेली आहे. आता त्याच्यानंतर कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे त्याबद्दलची आपण माहिती घेऊया. सर्वात प्रथम या दिवशी उपवास करत असताना आपण उपवासाचे जे पदार्थ आहेत तर ते खाऊ शकतो. त्यामध्ये तुम्ही फळं, दूध, चहा, कॉफी हे सर्व घेऊ शकतात. खिचडीसुद्धा तुम्ही या दिवशी खाऊ शकतात. आता बघा, या दिवशी चौथा श्रावणी सोमवार आहे आणि त्याचबरोबर कृष्ण जन्माष्टमी. आता सोमवारचा जो उपवास असतो तो आपण संध्याकाळी सोडत असतो आणि कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आपण हा रात्री 12 नंतर सोडत असतो. पण आपल्याला सोमवारचा उपवास या दिवशी सोडायचा असतो, त्याच्यामुळे आपल्याला सोमवारी संध्याकाळी ज्यावेळेस आपण रात्री जेवण करणार आहोत तर त्या जेवणामध्ये आपल्याला संध्याकाळी रात्री भगर खायची आहे आणि भगर खाऊन आपल्याला सोमवारचा उपवास सोडायचा आहे. याने काय होईल, आता एकतर तुमचा सोमवारचा उपवासही भगर खाऊन सुटेल आणि तुमचा कृष्ण जन्माष्टमीचा जो उपवास आहे तर तोही कंटिन्यू राहील. कारण कृष्ण जन्माष्टमीला तुम्ही भगर खाल्ली तरीही चालते, काही अडचण नाही, पण सोमवारच्या उपवासाला आपण भगर खात नाही. त्यामुळे उपवास सोडायला संध्याकाळी भगर खायची आणि पुढे हा आपला कृष्ण जन्माष्टमीचा उपवास आपल्याला 27 तारखेपर्यंत कंटिन्यू करायचा आहे. 27 तारखेला सकाळी तुम्हाला हा उपवास सोडायचा आहे कृष्ण जन्माष्टमीचा. कृष्ण जन्माष्टमीचा उपवास सोडण्यासाठी तुम्ही कांदा लसूणचं सेवन अजिबात करायचा नाही. त्यामध्ये तुम्ही घरामध्ये मेथीची भाजी किंवा मग डाळ भात तुम्ही खाऊ शकता. अगदी सात्विक पद्धतीने तुम्हाला हा जो उपवास आहे तर तो कृष्ण जन्माष्टमीचा सोडायचा आहे. किंवा मग जो आपण कृष्ण जन्माष्टमीच्या दिवशी पंजिरी तयार केलेली असते गव्हाच्या पिठापासून, तर त्या पंजिरीचा प्रथम एक घास खाऊन मग तुम्ही कृष्ण जन्माष्टमीचा उपवास सोडू शकता. तर अशा पद्धतीने आपल्याला सोमवारचा उपवास सोडून आपल्याला कृष्ण जन्माष्टमीचा उपवास हा पुढे कंटिन्यू करायचा आहे. तर नक्की अशा पद्धतीने तुम्ही उपवास करा, तरच तो ग्राह्य मानला जाईल, तरच तुम्हाला त्याचे फायदे मिळतील. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.